रिमझिम पडणारा पाऊस असेल, एखादा सणवार असेल किंवा कोथिंबीरीची जुडी स्वस्त झालेली असेल, कोथिंबीर वडी खायला ही प्रत्येकालाच आवडते. आणि ही कोथिंबीर वडी खायला जेवढी टेस्टी आहे तेवढेच यात शरीरासाठी आवश्यक असणारे पोषक गुणही आहेत. तर अशी ही कोथिंबीरीची वडी छान खमंग खुसखुशीत कशी बनवायची ते आपण आज बघणार आहोत. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. तर सगळी कोथिंबीर इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ह्यात टाकण्यासाठी आपल्याला एक वाटण करून घ्यायचं आहे. तर अगदी साधं सिंपल वाटण आहे. हिरवी मिरची, भरपूर लसूण आणि थोडे जिरे घेतलेले आहेत. हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचे. आता हे चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये दोन चमचे तीळ टाकलेले आहेत. हे तीळ मी आधी भाजून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये जे आपण हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचं वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचे. तर इथे मी कमी तिखट आणि जास्त तिखट अशा दोन्ही प्रकारच्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये टाकायचे एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि वडी छान खमंग आणि खुसखुशीत करायची म्हणून यामध्ये टाकून घ्यायचे दोन पळ्या कच्चं तेल. तर तेल जे आहे हे दोनच पळ्या टाकायचं आणि कच्चंच वापरायचं, गरम वगैरे करून घेण्याची गरज नाही आहे. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचे अर्धी वाटी तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे सुद्धा जी कोथिंबीर वडी आहे ही छान खमंग आणि खुसखुशीत होते. तर इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि दोन वाट्या बेसन पीठ वापरलेलं आहे. तुम्ही कितपत कोथिंबीर घेताय त्यानुसार तुम्हाला इथे बेसन पिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त लागू शकेल. आणि यात टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ. आता हे जे सगळे जिन्नस आहेत हे सगळे नीट व्यवस्थित एकत्र करून घ्यायचेत. हे सगळी पिठं, हे मसाले हे कोथिंबीरीला व्यवस्थित लावून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अजूनही हे जे कोथिंबीरीचं मिश्रण आहे हे बऱ्यापैकी कोरडं आहे, तर ह्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर पाणी टाकताना एकदम एकावेळी खूप पाणी टाकायचं नाही, तर अगदी थोडं थोडं करून यात पाणी टाकायचं आणि याचा छान घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. फार घट्टसर हे मळायची गरज नाही आहे किंवा अगदी सैलसरही नको आहे. तर इथे कोथिंबीर वडी करण्यासाठीचा जो कोथिंबीरीचा पिठाचा गोळा आहे तो इथे तयार करून झालेला आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला रोल्स करून घ्यायचे आहेत आणि हे रोल बनवून झाले की मग आपल्याला हे एका चाळणीमध्ये किंवा एखाद्या स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मी एकूण चार रोल्स बनवून घेतलेले आहेत. आता हे वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे हे रोल वाफवून घेण्यासाठी मी ऑलरेडी एका स्टीमरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता हे सगळे रोल्स ठेवून घ्यायचे आहेत. तर ज्यावेळी आपण हे रोल वाफवण्यासाठी ठेवणार तर पाणी शक्यतो आधी गरम करून घ्यायचं, म्हणजे म्हणजे कोथिंबीरीचे रोल्स आहे हे चांगले वाफवले जातात. तर एक साधारण पंधरा ते सतरा मिनिटासाठी हे रोल्स चांगले वाफवून घ्यायचेत.
पंधरा मिनिट झालेले आहे, चेक करूया. तर हे पहा, आधीपेक्षा ह्या रोल्सचा जो आकार आहे तो बऱ्यापैकी वाढलेला आहे. म्हणजे हे जे रोल्स आहेत हे चांगले वाफवले गेलेले आहेत. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचेत आणि थंड झाल्यानंतरच मग याच्या वड्या करायला घ्यायच्यात. तर थंड करून घेण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर आता हे रोल मी एका डिशमध्ये काढून ठेवले, हे पूर्ण थंड झाले. आता याच्या वड्या करून घेऊयात. तर कोथिंबीरीच्या वड्या कट करताना फार पातळ कट करायच्या नाही. जर खूप पातळसर कट केल्या तर कोथिंबीरीच्या वड्यांचा चुरा होतो, त्यामुळे थोड्याशा जाडसर ठेवून मग ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण ह्या सगळे रोल कट करून घेऊयात. तर इथे मी सगळे रोल कट करून घेतलेले आहेत. आता हे जे कोथिंबीरीच्या वड्या आहेत ह्या मी इथे डीप फ्राय करून घेणार आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत नसतील तर तुम्ही शॅलो फ्राय करून घ्या, पण डीप फ्राय जरी केले तरी देखील ह्या वड्या अजिबात तेलकट होत नाही, कारण याच्यामध्ये आपण जे पण मसाले असतील किंवा तेलाचं प्रमाण असेल अगदी योग्य वापरलेलं आहे, त्यामुळे ह्या वड्या अजिबात तेलकट लागत नाहीत. आणि वड्या तळताना तेल जे आहे हे चांगलं गरम असलं पाहिजे. जर कमी गरम असेल तर मात्र ह्या वड्या तेलकट होतात. तर चांगल्या खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत ह्या वड्या आपण तळून घेणार आहोत. तर सगळ्या वड्या इथे तळून घेतलेल्या आहेत. यातल्या काही वड्या मी शॅलो फ्राय केल्या आहेत, पण त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे दिसत नाही आहेत. आणि एक वडी जर तोडून पाहिली तर हाताला अजिबात ही वडी तेलकट लागत नाही आहे. एकदम छान खमंग खुसखुशीत अशी ही कोथिंबीरीची वडी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.